200 रुपये, 225 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 350 रुपये, 400 रुपये, 425 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये एक वार, 500 रुपये दोन वार, 500 रुपये तीन वार, 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1100, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1220 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1230 रुपये, 1250 रुपये.
8.5, 50, 25, 11.25, 11.5, 50.
फोडून घ्यायची कोणती 50ला पक्का आहे. 1250 रुपये, 1250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 1270 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये.
करा पुरे.
तुला चालतंय का? 1275 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 705 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 55 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 805 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 825 रुपये, 830 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850, 900 रुपये करा.
50, 5, 5 करा.
200, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 705 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 725 रुपये, 725 रुपये, 725, 750 रुपये, 750 रुपये करा.
साडे देऊन टाका. 50 करा.
डबल आर
निलेश.
रुपये, 900 रुपये, 1000 रुपये. कोणती फोडायची? फोडून घ्या जी लागेल. 100 रुपये, 1125 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये करा भेटू.
1200 रुपये, 13.25, 5, 25, मांडा.
700, 800 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये करा बिट्टू.
14.5, 15, 15.25,
725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1050 रुपये, 55 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये करा.
900, 25, 1100 रुपये, 1150,
रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करा बिट्टू. 200, 500 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये करा बिट्टू.
11.5, 12.5, मांडा. 13.5,
500 रुपये, 525 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये करा.
500, साडे
एम 700 रुपये, 750 रुपये, 1000 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1025 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये करा.
डबल आर 700 800 रुपये, 900 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1550 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1625 रुपये, 30 रुपये, 1650 रुपये, 1655 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये करा बिट्टू.
1.25 50 10 50 55 80.
700 800 रुपये. बर, फोडून घ्या तुम्ही.
ए कोणी
800 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये.
मांडा यांना ते
चालतंय का तुला? 925 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करा. डबल आर 200 रुपये, 212 चौकन दे.
800.
825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये. पाहून घ्यायचं
एक कोणी बोलायची
कोणती 1600 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 1000 रुपये, हे 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1050 रुपये देऊ का?
गॅरंटेड शेतकरी ना. 5 रुपये
1050.
गॅरंटेड असला तर 5 गॅरंटेड आहे.
हा, 55 रुपये, 60 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये करा. 600 रुपये, 650 रुपये. हा चोपडा आहे रुपये मांडूक मग रुपये, 700 रुपये करा. डबल एच 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करा.
चोपडे करा 700 डबल आर
डबल आर 800 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये ॲव्हरेज येते.
मांडा देऊन टाका ॲव्हरेज
1300 रुपये, 1300 रुपये करा. बिट्टू रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 750 रुपये, 55 रुपये, 800 रुपये, 805 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 850 रुपये, 850 रुपये करा.
800 रुपये करा 50 डबल आर
डबल आर 700 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 1205 रुपये, 10 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये देऊ का नाही?
1000. अरे कोणी भर 800 900 फक्त बेटी
1000 रुपये, 1000 रुपये करा रुपये, 1200 रुपये करा. बिट्टू 100 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1725 रुपये, 30 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये करा.
भाव टू भाव. हे शेट आले शेतकरी भाव मीडियम घालू नका ना. जाळ काय जायचं आपल्याला? 50. तुमचं असं आहे, मी आलो का ऐक करा तुमचं.
श्रीकांत शेठ.